नमस्कार मित्रांनो आणि माझ्या शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने काढलेला नवीन जी आर म्हणजेच लाडकी लेक योजना ही मुलींसाठी काढलेली योजना आहे. या योजनेसाठी कोणते कुटुंब पात्र आहे, कोणत्या मुलींना याचा लाभ मिळणार आहे व या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला या जी आरबद्दलची माहिती घेण्याकरिता या व्हिडिओला कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, माझं नाव सतीश वानखडे आणि जी आर शासन नियम हे माझे चॅनल. यामार्फत मी तुम्हाला शासनाच्या नवनवीन जी आरबद्दलची माहिती देतो. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला या जी आरबद्दलची माहिती सांगण्यास सुरुवात करतो. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून गुरुवारी विधानसभेत अर्थसंकल्प मांडण्यात आला. यावेळी फडणवीस साहेबांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योजनेची घोषणा केली. यामध्ये लेक लाडकी ही योजना अत्यंत लक्षवेधी ठरली. ही योजना एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी आहे. राज्य राज्य शासनाचा हा लाभ केशरी व पिवळ्या कार्डधारक कुटुंबातील मुलींना मिळणार आहे. मुलींच्या जन्मानंतर तिच्या नावावर पाच हजार रुपये जमा केले जातील. त्यानंतर मुलगी ही चौथीत असताना चार हजार व सहावीत असताना सहा हजार व अकरावीत असताना तिच्या नावावर आठ हजार रुपये जमा केले जातील. आणि लाभार्थी मुलींचे वय अठरा झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये एवढी रोख रक्कम रक्कम देण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री साहेबांनी केली. मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींचा शैक्षणिक दर्जा वाढवणे या हेतूने ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक असे कागदपत्र लागतील, ती म्हणजे लाभार्थी मुलीचे आधार कार्ड, तिच्या आईचे आधार कार्ड, तिचा तहसीलदाराच्या सहीचा रहिवासी दाखला, लाभार्थी मुलीच्या वडिलाचे प्रमाणपत्र उत्पन्नाचे तहसीलदाराच्या सहीचे, रेशन कार्ड पिवळे असल्यास पिवळे, केसरी असल्यास केसरी, मुलीचे जन्मदाखला, मुलीचे व तिच्या आईचे राष्ट्रीयकृत बँकेचे संयुक्त खाते म्हणजे जॉईंट खाते, मुलगी व आईचा जॉईंट पासपोर्ट साईज फोटो, ही वरील सर्व कागदपत्रे घेऊन अंगणवाडी सेविकेच्या मदतीने अर्ज करावा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. अशाच शासनाच्या नवनवीन जी आरसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा.